त्याच्यामध्ये आरोपीला जामीन मिळण्यासाठी म्हणून न्यायमूर्तींनी पैसे इतरांच्या मार्फत मागितले, इतर दोन आरोपीच्या माणसांना, हा साधारण विषय आहे. त्याच्यामध्ये आम्ही युक्तिवाद करताना त्यांचा आज जामीन अर्ज होता, अटकपूर्व जामीन अर्ज होता. त्याच्यामध्ये आम्ही असं सांगितलं की घटनेचं जे व्हॉइस रेकॉर्डरच्या माध्यमातून रेकॉर्डिंग झालेलं आहे त्याच्यासाठी मॅचिंगसाठी म्हणून आम्हाला त्यांचा नॅचरल व्हॉइस करायचा आहे, त्यामुळे त्यांची आम्हाला ताबा आवश्यक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे काही मोबाईल कॉलमध्ये जे रेकॉर्डिंग झालं असेल किंवा मोबाईल वेगवेगळे कॉल झाले, डिटेल्स आहेत, त्याच्यासाठी मोबाईल त्यांच्याकडनं जप्त करायचा आहे. आणि खरं बघितलं तर जो पीडित वर्ग आहे समाजातला त्याचं काहीतरी आशेचा किरण, शेवटचा आशेचा किरण म्हणून न्यायमूर्तींच्याकडे बघितलं जातं किंवा न्यायसंस्थेकडे बघितलं जातं. तर अशा पद्धतीनं जर एखाद्याचं वर्तन किंवा असं जर घटना घडलेली असेल आणि जर अशा पद्धतीनं त्याला जर जामीन मंजूर झाला अंत अटकपूर्व, तर समाजामध्ये त्याचे वाईट संकेत जाईल आणि छान राहणार नाही. कारण जी न्यायमूर्ती किंवा न्यायव्यवस्थेची जी पवित्रता आहे त्याला थोडीशी बाधा पडेल असं आम्ही युक्तिवाद केला आणि आवश्यकता त्यांची आहे ताब्यात घेणं हे केलं. आणि न्यायमूर्तींनी या ही आणि जी काही आम्ही अर्जात आणि कारणं जी नमूद केलेली होती त्याचा साकल्यानं विचार करून आत्ताच्या माननीय जिल्हा न्यायाधीश साहेबांनी तो अर्ज आहे तो नामंजूर केलेला आहे.
न्यायाधीश असल्यामुळं अ, यांची काही प्रक्रिया असते का की ही जर अटक करण्यात आली?
हां, म्हणजे याच्यामध्ये जो सतरा अ जो आहे अँटी करप्शन ॲक्टचा जो कलम आहे त्याच्यामध्ये आता न्यायमूर्ती असल्याकारणानं उच्च न्यायालयाची परवानगी लागते त्यांना अटक करण्यापूर्वी आणि ती घेतल्याशिवाय त्यांना अटक करता येणार नाही आहे. परंतु तो इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसरचा भाग आहे, त्यांची एजन्सीचा भाग आहे, त्याच्याबद्दल ते जास्त चांगलं सांगू शकतील.